हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी ना खूप दगदग झाली, कारण आज किचन क्लीन करायचं होतं. बरंचसं काम किचनमध्ये होतं जे करायचं होतं. मग पटपट आधी ते सगळं आवरलं, त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि स्वयंपाकाला घेतलं. आज संडे म्हटल्यावर मोस्टली सगळ्यांचा संडे हा निवांत असतो, बट माझा संडे आज सकाळीच सुरू झाला होता आणि बरीच कामं होती. म्हणजे काय होतं की संडेला सगळी कामं करायला बरं का पडतं, कारण अद्वैतकडे लक्ष देण्यासाठी हे असतात घरी. त्यामुळे कसं होतं की जरा कामं पण पटपट होतात आणि माझं मला म्हणजे आपल्या सवडीनं करायला मिळतं. अद्वैत कसं जर उठला असेल किंवा त्याला बघावं लागत असेल ना, तर ना धड किचनची कामं होत ना बाकीची कुठली कामं होत ना त्याच्याकडे नीट लक्ष देता येत. सो मोस्टली संडे, त्यामुळे संडे माझा तरी संडे बिझीच जातो. काय असं आपण जे म्हणतो ना संडे म्हणजे फन डे, अजिबात नसतो. पूर्ण दिवस असं एवढा थकून जातो की बापरे. इतर दिवशी तरी एक वेळ थोडाफार रेस्ट मिळत असेल, बट संडेला अजिबातच नसतो. त्यामुळे मग सगळं कसं बसं एकदा आवरलं, थोडं फ्रेश झाल्यावर म्हटलं आता स्वयंपाकच आवरायचा होता. मग आज स्पेशल म्हटल्यावर तर इडली सांबर आणि डोसा बनवायचं होत ठरलेलं. तर कारण अद्वैतला डोसा आवडतो म्हणून डोसा, कारण तो इडली शक्यतो जास्त तेवढी अशी खात नाही. ह्यांना इडली आवडतात, मला काही इडली आणि डोसा दोन्ही आवडतं. आणि वीकमध्ये एकदा तरी आमच्याकडे हा साऊथ इंडियन ब्रेकफास्ट असं असतोच. मग ह्यावेळी काय झालं की ब्रेकफास्टची वेळ तशी उलटून गेलीच होती. मग म्हटलं कसं डायरेक्ट लंच आणि जे असेल ते एकदाच करावं आपण. त्यामुळे मग जे नाश्त्यासाठी प्रिपेअर केलं होतं तेच डायरेक्ट लंच, म्हणजे जवळजवळ मला एक वाजला मला हे सगळं करते तोपर्यंत. मग म्हटलं डायरेक्ट हेच करूया, म्हणजे लंच आणि ब्रेकफास्ट, ब्रंच आमचा झाला. तर पटपट आधी ना सगळ्यात पहिले सांबर बनवून घेतलं. आणि सांबर ना मी एकदम असं म्हणजे सिम्पल पद्धतीनेच बनवते, अगदी काही असं जास्त कुठल्या भाज्या वगैरे त्यात घालत नाही. मी बेसिक कांद्याची फोडणी देते, त्यामध्ये कढीपत्ता, हिंग, मोहरी, जिरा असं घालते. आणि त्यानंतर थोडा वेळ कांदा भाजला ना की ज्या शेवगाच्या शेंगा असतात ना आपल्या, मी त्यामध्ये आधी शिजवून घेते. म्हणजे मी कुकरला लावत नाही, कारण काय होतं माहिती आहे का, कुकरला लावल्यावर ना एक त्याची टेस्ट जाते, प्लस ना ते जास्त शिजतात आणि मग ते असं म्हणजे पूर्ण स सांबारमध्ये ते पसरतं. त्यापेक्षा म्हटलं सेपरेट शिजवलं ना की जरा चव पण राहते, टेस्ट पण येते छान अशी. त्यामुळे मग शेंगा आणि जे वांगं जे होतं ना ते मी तेलामध्ये म्हणजे जे आपण कांदा भाजताना छान भाजून शिजवून वगैरे घेतलं.
सांबर झालं तसं मी इडलीचा कुकर पण लावला आणि इडली पण करून घेतली. पटपट आवरायचं होतं कारण थोडा वेळ विश्रांतीची खरंच गरज होती. सकाळी उठल्यापासून जी दगदग चालू होती त्यामुळे म्हटलं एक थोडा वेळ विश्रांती करावी. आणि सध्या ना पायाला पण फार त्रास होतो आहे, जरासं पाय ट्विस्ट झाला आणि तेव्हापासनं पायामध्ये पेनिंग चालू आहे. चेकअप वगैरे केलं, टेस्ट वगैरे केलं, म्हणजे एक्झॅक्ट काय झालं हे बघण्यासाठी, बट काही असं मेजर असं नाही आहे, पण बघायला तर पाहिजेच. थोडंफार रेस्ट केलं ना तर पायाला बरं होईल. थोडंफार पा गरम पाण्याचा शेक वगैरे द्यायला सांगितलेला आहे. त्यानंतर मग इथे इडली पण झाली माझी बनवून, सांबर झालेलं. मग पटपट आधी इडल्या डिमोल्ड करून घेतल्या सगळ्या. इडली करून झाली. त्यानंतर मी बटाट्याची भाजी बनवायची होती, मग बटाट्याची भाजी बनवायला घेतली, कारण डोशाबरोबर ना बटाट्याची भाजी खूप छान लागते. आणि मी ना डोशासाठी जी बटाट्याची भाजी बनवते ना त्यामध्ये अजिबात कांदा वगैरे काही घालत नाही. बटाटा जरा जास्त, म्हणजे आता जर आपण नॉमिनल दोन शिट्ट्या देत असू ना तर मी इथे तीन ते चार शिट्ट्या देते, म्हणजे बटाटा छान अगदी असा सॉफ्ट होतो, म्हणजे मस्त स्मॅश करायला बरं पडतं. त्यामुळे मी तसं करून घेते. त्यानंतर इथे मी तेल घातल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरा, हिंग, मिरची आणि कढीपत्ता एवढंच घालते आणि त्याची फोडणी छान तडतडली ना की त्यामध्ये नंतर थोडीशी हळद घालून मग त्यामध्ये बटाटा परतून घेते. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, म्हणजे डोशासाठीची परफेक्ट भाजी तयार होते. यामध्ये ना तुम्ही चमचाभर उडीद डाळ आणि चणा डाळ पण घालू शकता, म्हणजे हॉटेलमध्ये स्पेशली घातलं जातं. आता इथे कसं घरी आपण सगळेच जण तसं खातात असं नाही, त्यामुळे मी काही घातलेलं नाही. त्यानंतर बटाटा ना अगदी असा म्हणजे रफ कट करायचा, असं काही पीसेसमध्ये कट करायला पाहिजे असं काही नाही, कारण आपण तसं पण बटाट्याची भाजी ना अगदी म्हणजे स्मॅश करूनच बनवतो डोशासाठी. मीठ पण मी इथे कांदा हे म्हणजे जी फोडणी केली होती ना तिथेच मीठ घातलं होतं. त्यानंतर छान असं बटाटा आता आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे बटाट्याची भाजी पण तयार झाली. बटाट्याची भाजी झाली ना तसंच मी डोसा बनवायला लगेच घेतला, कारण अद्वैतला भूक लागली होती. तो दोन वेळामध्ये येऊन मला सांगून गेला, त्यामुळे म्हटलं आधी डोसा पण पटकन बनवून घ्यावा.
आज ना सकाळपासूनच पावसाने जोर धरलेला होता, भरपूर पाऊस पडत होता आणि मी आता स्वयंपाक बनवत होते, सुरुवात केली तेव्हा अजिबात नव्हता, पण थोड्या वेळाने एवढा पाऊस चालू होता. एक मिनिट दाखवते. पावसामुळे ना वातावरण मस्त गार असं झालेलं आणि गार पाऊस आणि मस्त गरमागरम जेवण ना ह्याचा मजाच वेगळा असते. त्यानंतर मी अद्वैतला इथे सगळ्यात पहिली आधी वाढून घेतलं, त्याला एक डोसा इडली पण दिली. त्यानंतर त्याला सांबर आणि बटाट्याची भाजी, तो आवडीनं बटाटा भाजीबरोबर डोसा खातो किंवा त्याला सांबरमध्ये डिप करून दिलं ना तरी चालतं. ह्यावेळी मी चटणी बनवली नव्हती कारण एवढं सगळं होतं आणि वेळ झालेला म्हटलं तर उगाच नाही बनवली. त्यानंतर इथे माझं अजून डोसा पण काढायचं चालू होतं. सगळा स्वयंपाक बनवून झाला तसं आम्ही जेवायला घेतलं. छान डोसा, इडली, सांबर, बटाट्याची भाजी छान बनवून तयार होतं. इडली पण अगदी मऊसूत लुसलुशीत झालेला. यावेळी ना मी मिक्स डाळीच्या इडली बनवल्या होत्या. जेवण वगैरे केलं, त्यानंतर थोडा वेळ विश्रांती केली आणि संध्याकाळी आम्ही जर थोडं काम होतं त्यासाठी बाहेर गेलो. बाहेर पण वातावरण म्हणजे छान झालेलं, मस्त वातावरण होतं.
त्यानंतर तलावाकडे थोडा वेळ असं थांबलेलो आम्ही. छान मस्त असा डोंगर, त्यावर धुकं, इतकं छान वाटत होतं, त्यात एक छान वातावरण. नंतर ना बरेच दिवस आम्ही आत्ता सावंतवाडीत येऊन आम्हाला जवळजवळ सहा सात महिने उलटून गेलेत. ज्या वेळा हे आले इथे ना, म्हणजे हा वॉटर शो सुरू झाल्यापासून म्हणतोय, जेव्हा जेव्हा येईल तेव्हा बघायचं, पण नेमकं आम्ही ज्यावेळी येतो त्यावेळी बंद असायचं किंवा त्यांचं टायमिंग संपलेलं असायचं. यावेळी नेमकं आम्हाला वॉटर शो बघायला मिळाला. छान आम्ही ते एन्जॉय केलं. थोडा वेळ तिथेच थांबलेलो, कारण आम्ही ज्या कामासाठी बाहेर आलेलो ती दोन्ही कामं आमची झाली नाही. त्यामुळे आता काय करायचं म्हटल्यावर मग थोडा वेळ इथे थांबलो, फिरलो. हे छान वॉटर शो बघितला. अद्वैतला फार आवडलं, त्याने खूप एन्जॉय केला. आणि त्यानंतर आम्ही मग घरी गेलो. तर असा होता हा माझा आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. Please like, share and subscribe. Thank you.